Savitadawle family लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा. आणि हो, बाजूला बेल बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी टाकलेले नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचं चॅनल असेल ते पण सांगा. नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. झाले का जेवण सर्वांचे? स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमचं चॅनल असेल ते पण सांगा. नमस्कार, नमस्कार गाववाले. तुम्ही व्हिडिओ टाकत नाही रोज रोज. झाले का जेवण वगैरे? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. गुड आफ्टरनून सर्वांना. हाय ताई, मी आलो. स्वागत आहे तुमचे अनिल दादा. गाववाले अनिल दादा, जेवण झालं का तुमचं? सखाराम दाते कॉमेडी व्हिडिओ यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण नक्कीच सबस्क्राईब करा. नवीनच आहे, नवीनच आहेत ते पण. जेवण करत आहे ताई. ओके, चालेल, जेवा जेवा. तुमचं झालं का जेवण दाते साहेब? स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो झाले. व्हिडिओ का नाही टाकत तुम्ही? लाईक केले ताई. हो, लाईक करता तुम्ही, पण माझ्या या मोबाईलमध्ये दिसतच नाही लाईक. काय माहीत काय झालं. तुमची लाईक दिसत नाही अनिल दादा. तुम्हाला दिसते का? इकडे लाईक दिसत नाही मला तुमची. ठीक आहे, चालेल, काय नाही. जेव्हा सर्वांनी लाईक करा. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? गुड आफ्टरनून सर्वांना. मस्त दिसते लाईक ताई. दिसते, माझ्याकडे नाही दिसत लाईक. आज दोन व्हिडिओ टाकले. हो, मी एक बघितला सकाळी. एक बघितला, काल नाही टाकलेले वाटतं. आज काय जेवण बनवलं आहे? जेवणाचंच थंबनेल ठेवलेलं आहे लाईव्हला. अनिल दादा. काय वरती ठेव. जेवणाचं थंबनेल आहे आज लाईव्हला. विचारायचं काम नाही जेवण काय बनवलं आज. बघितलं मी, हा मग तेच जेवण बनवलेलं आहे. आज दोन व्हिडिओ टाकले, एक मी बघितला, एक नाही बघितला अजून, बघते आता. यांचं पण चॅनल आहे अनिल दादा, त्यांच्या पण चॅनलला भेट द्या. हे प्ले गेम करून अनिल दादा आहे, आपला वकील भाऊ, त्यांचे दोन दोन चॅनल आहे. तुम्ही पण दाते साहेब त्यांना कमेंट करा, ते तुम्हाला सबस्क्राईबर सबस्क्राईब करतील. मी पुस्तक दाखवते. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सखाराम दादा नमस्कार, नमस्कार बोलतात तुम्हाला प्ले गेम दादा.
मम्मी आप ही बताओ मैं क्या करूं? उसके तो कपड़े मैं पहन ही नहीं सकती, सारे कपड़े छोड़ के आते मुझे और वो मेरे सारे कपड़े पहन कर चली गई। ऐसे कैसे चलूंगी? आज तो उसे छोड़ूंगी नहीं मैं। ओ ये ले अपना और ये ले अपनी सैंडल। कितनी अच्छी है जो आती है, तुझे तो छोड़ूंगी नहीं मैं। अपनी जिंदगी यूज किया करना।
मेरी चीजें क्यों मुंह रखती है यार? आज के बाद मेरी चीजों को हाथ लगा के दिखाइए। ठीक है, अब आपकी कोई भी चीज नहीं लूंगी मैं।
सखाराम दादा नमस्कार बोलतात. आहेत की गेले काय माहित सखाराम दादा. स्वागत आहे सर्वांचं. गुड आफ्टरनून सर्वांना.
सॉरी दीदी, सारे कपड़े
जेवण झाले का सर्वांचे?
मुझे भी ऐसी
ताईचा आदेश आहे तर मी सब करतो सखाराम दादांना.
अब
हो चालेल, काय नाही, तुम्ही आधी व्हिडिओ वगैरे बघा, आवडल्यास करा सबस्क्राईब. एकमेकांना सपोर्ट करायचं आहे आपल्याला, असं काय नाही, आदेश वगैरे काय नाही नका समजू.
वापस रख लो, मेरे कपड़ों की हो जाएगी।
आवाज येतो का कसला तरी? खिडकी उघडी का?
ए टी एम कार्ड में एक काम कर।
अं, काल फ्लावर जास्त काढली होती. हो का? म्हणून वेळ नाही भेटला व्हिडिओ टाकायला असं. चालेल चालेल. ते बघा अनिल दादा तुम्हाला, प्ले गेम दादा तुम्हाला सबस्क्राईब करणार आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा तुम्ही. नमस्कार बोलते तुम्हाला दाते साहेब. हाय राजू दादा, स्वागत आहे तुमचे.
अभी थोड़ा खाना खा लिया।
Like done, thank you.
दिया था ना, अब मैं वापस ही निकली हूँ।
आदेश असंच बोललो, मनावर नका घेऊ ताई. काय नाही नाही नाही.
आप अपना फोन दे दो। दो लाख मारे थे ना, दस से ज्यादा मारे, एक लाख बाकी थे।
अनिल दादा नमस्ते. दानिश अन्सारी, स्वागत आहे तुमचं अन्सारी दादा. दाते तुम्हाला सबस्क्राईब केले. राजू दादा नमस्कार. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. भाग्यश्री गुंडाळे ताई, स्वागत आहे भाग्यश्री ताई तुमचे. जेवलात का? झाले का जेवण सर्वांचे? हाय ताई, हाय, गुड आफ्टरनून. राजू दादा नमस्कार बोलतात.
नमस्कार अनिल दादा. झाले का जेवण सर्वांचे? सखाराम दादे, सखाराम दाते सर, नम न राजदादा नमस्कार. नसवना हो मॅडम. काय मला नाही समजलं. सदा ताई, भाग्यश्री ताई, माझी ताई, ताई दाते, तुमचे गाव कोणते? दाते हैदराबादचे. नमस्कार अनिल दादा. नमस्कार अनिल दादा. नमस्कार भाग्यश्री ताई. अनिल दादा कुठे होते सकाळपासून? भाग्यश्री ताई विचारतात, अनिल दादा कुठे होते सकाळपासून? होते की अनिल दादा लाईव्हला होते सर्वांच्या. हां, आत्ताशी फक्त भाग्यश्री ताईची लाईक दिसते, बाकी राजू दादाची आणि अनिल दादाची ना दाते साहेबाची कोणाचीच लाईक दिसत नाही. फक्त भाग्यश्री ताईची लाईक आली. बाय बाय सर्वांना. चालेल, बाय बाय. राजू दादा नमस्कार बोलतात. गुंडाळे ताई, भाग्यश्री ताई. ताई, मी कोर्टमध्ये होतो आणि लाईव्हवर पण होतो. आणि दाते साहेब, तुम्ही असेल तर बघा, हे सर्वांचे चॅनल आहे. तुम्ही वाटलंच तर स्क्रीनशॉट घ्या आणि सर्वांना कमेंट करा एक एक आणि सबस्क्राईब करा, ते पण तुम्हाला करतील. आणि गुंडाळे ताई, सखाराम दाते कॉमेडी चॅनल आहे. प्ले गेम दादा, फक्त राजू दादाचं चॅनल आहे आमच्या. नवीनच आहे ते पण आपल्यासारखे. भाग्यश्री ताईचे पण व्हिडिओ छान असतात. तर स्क्रीनशॉट घ्या सर्व आणि एकमेकांना सपोर्ट करा. तुम्ही दोघंच नवीन आहे, भाग्यश्री ताई आणि सखाराम दाते. माझा चॅनल आहे, राजू दादाचा चॅनल आहे. राजू दादांना पण सबस्क्राईब करून टाका. राजू दादा, भाग्यश्री ताई, जेवण झालं का? चालू केला आहे. ओके राजू दादा, पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. चालू दे तुमचं चॅनल चांगलं. चांगली गोष्ट आहे, तुम्ही एवढं सगळ्यांना सपोर्ट करता, तुम्हाला करतीलच सर्व.
चालू केलाय. ओके ओके चालेल. हो अनिल दादा, जेवण झालं, तुमचं झालं का? जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. एकच लाईक आहे फक्त लाईव्हला. तुमच्या लाईक कुठं गेला काय माहीत. राजू दादा, मी सब करणार नाही तुम्हाला, माझ्या चार I D चालत नाही ना. <laughs> ते बघा तुम्हाला काय बोलतात लेगेम दादा, अनिल दादा. चॅनल नाही, जिथं नाही कोणी तिथं आम्ही. बघा राजू दादा बोलतात जिथं नाही कोणी तिथं आम्ही. असं काय नाही हो राजू दादा. हो ताई, आत्ताच झालं जेवण. बाय सर्वांना, काळजी घ्या. चालेल राजू दादा, बाय, काळजी घ्या. उन्हापासून काळजी घ्या सर्व. असं करणार का? सविता ताई, तुमचं जेवण झालं का? हो जेवण झालंय आमचं. जेवण झालं आमचं. तुमचे झाले का सर्वांचे जेवण? माझी ट्रेन आली. हो सगळं ट्रेन तुमचंच आहे अनिल दादा. ट्रेन येते आणि नेटवर्क घेऊन जाते. ट्रेन आली की नेटवर्क चालले जाते. तुमची ट्रेन येते, नेटवर्क घेऊन जाते. मी मी पण येतो भाग्यश्री ताई, बाय सविता ताई. हो हो चालेल, काय नाही. बाय ताई दादा, भाग्यश्री ताई बोलतात. चालेल चालेल, बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी उन्हापासून. आणि असाच एकमेकांना सपोर्ट राहू द्या.
तुम्ही पण काळजी घ्या ताई. ओके ओके, चालेल चालेल, घेतो काळजी आम्ही. मला एवढी खाजी उरेल तेव्हापासून लाईट घेतली. उन्हात बसून उभे उशीर सावलीत होतं गेली. उठ न आता हां हां मला हवा नाही उरेल, माझा जीव चालेल. उन्हात नका बसू ग, सावलीत व्हा. तुम्ही पण काळजी घ्या ताई. हो हो, bye bye. Have nice day, good day, good day, good day. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family लाईव्हवरती. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आचारशील, विचारशील, दानशील आणि धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई. म्हणजे काय ईश्वरी?
माहिती नाही.
अर्थ असेलच ना काहीतरी. H P king editor, हाय दादा, स्वागत आहे तुमचं. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अनिल दादाचा आय डीचे नाव काय? Play game. Play game आहे त्यांचं चॅनलचं नाव. एच पी हाय. नमस्कार आपली नमस्कार आम आपली मराठी संस्कृती ताई. आपली मराठी संस्कृती ताई सर्वांना नमस्कार बोलतात. स्वागत आहे तुमचे पहिल्या वेळेस माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्ले गेम नमस्कार सुजाता ताई.
सुजाताताई माझी ताई ताई ताई. लाईव्हवाल्यांना सगळ्यांना सगळ्यांसाठी लस्सीची ऑर्डर केलेली आहे, तरी लाईव्हवरून कुणी जाऊ नये. बरं बरं दादा, छान कमेंट केली तुम्ही, नवीन आलात लाईव्हवरती, thank you. सर्वांना लस्सी घेऊन येत आहेत लाईव्हवाल्यासाठी. तुमचं चॅनल आहे का? चॅनल असेल तर सांगा तुमचं आणि कुठून बोलता ते पण सांगा. सुजाताताईला आणि सविताताईला सब करा. हो हो, त्यांना पण सब सबस्क्राईब करा सर्व एकमेकांना. नमस्कार, स्वागत आहे तुमचे सुजाताताई. चॅनलचं नाव सांगा दादा. नमस्कार अनिल दादा. तुळजापूरून. ओके ओके, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती. सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट पण करा माझ्या चॅनलवर एखादी, मी तुम्हाला सपोर्ट करते बॅक गेले की. आणि यांचं पण चॅनल आहे आपली मराठी संस्कृती, त्यांना पण सपोर्ट करा, कमेंट करा, वाटलं तर स्क्रीनशॉट घ्या. हो, चॅनल आहे माझं, मी पुण्यात राहते. हो सुजाताताई, मी ओळखते ना तुम्हाला. H P king editor. Okay okay, चालेल दादा. आरती माळी, हाय हाय ताई, स्वागत आहे तुमचं. प्ले गेम दादा. ही कसली I D आहे तुमची आहे का परत I D he? Anil Kharat. Okay okay, चालेल. हो, राजू दादा आहेत की गेले माहीत नाही. पूजाताई असतात ते पण बाय करून गेले. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. कमेंट लाईक करा सर्वांनी आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. आहे राजू दादा. नमस्कार सुजाताताई. आरतीताई, झालं का जेवण? हो, जेवण झालंय. तुमचं झालं का आरतीताई जेवण? स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती सर्वांचं. आरती पवार ताई आणि आरती माळी ताई नमस्कार. आरती ताई नमस्कार. दोन आरती ताईंना नमस्कार. हो ताई, आत्ता झालं. ओके.
महेश जगधाणे, जेवण झालं का आई? हो झालं जेवण, तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं महेश दादा, नवीन आहेत आमच्या चॅनलवरती. आरती पवार ताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार. नमस्कार राजू दादा नमस्कार सर्वांना, बाय सर्वांना. रेणुका वारे आहे का अंगात आई? रेणुका वारे आहेत का अंगात? मला नाही समजलं काय बोलतात तर. महेश दादा आहे का ताई आहे तर व्यवस्थित बोला. दोन्ही आरती ताईचे जेवण झाले का? प्ले गेम दादा बोलतात दोन्ही आरती ताईचे जेवण झाले का? हो दादा आत्ताच झाले. ओके. अनिल दादा जेवण झालं का? आपली मराठी संस्कृती ताई विचारतात अनिल दादा जेवण झालं का? कमेंट चांगली करा. जाऊ द्या, जे समजतं ज्या चांगल्या आहे त्या वाचायच्या. राजू दादा जेवण झालं का? सुजाता ताई विचारतात. ज्यांचे जेवण झाले नसेल ते थंबनेलवर जेवण पाठवलेलं आहे, जेवण करून घ्या. खूप खूप धन्यवाद सर्वांचं माझ्या लाईव्हला वेळात वेळ काढून आल्याबद्दल. लाईक करा सर्वांनी आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी टाकलेले व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. काय बोलते का? तुम्ही कुठून आहात? आम्ही मुंबई. मी वाट पाहत आहे. राजू दादा कोणाची वाट पाहत आहे? मी थंबनेलवरच जेवण केलं आहे ताई. <laughs> हो का अनिल दादा, चालेल चालेल, जेव्हा जेव्हा. काय होतं जेवण ताई? आज का पुरी भाजी होती आणि बस पुरी भाजीच होती, काय ना. सुट्ट्या आहेत ना आता, मग काही ना काही फरमाईश. राजू दादा नक्की येईल. हो अनिल दादाची वाट पाहते राजू दादा. नको ग. नाहीतर मी येऊ का बदलापूरला? बघा राजू दादा बोलतात नाहीतर मी येऊ का बदलापूरला?
तर जे नवीन असेल त्यांनी खरंच सबस्क्राईब करा, मला पण करा. तुमचं चॅनल असेल तर मला एखादी कमेंट करा माझ्या चॅनलवरती, मी तुम्हाला बॅक गेल्यावर सबस्क्राईब सबस्क्राईब करते. आणि हे आहेत बघा, यांना पण तुम्ही कमेंट करा, स्क्रीनशॉट घ्या नवीन असेल कोणी तर, आणि सर्वांना कमेंट करा, ते तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील. जेवण काय केलं मी विचारल्यावर नाही सांगितलं सविताताई. ओ तर म्हणलं आता थंबनेल बघितलं असेल ना. या राजू दादा बोलतात प्ले गेम दादा. पाहुण्यांचं स्वागत करायला अनिल दादा ऑलवेज रेडी आहेत, तुम्ही जावा कधी पण. सखाराम दाते साहेब, राजू दादा तुमचं गाव कोणतं आहे? राजू दादा तुमचं गाव सांगा दाते साहेबांना कोणतं आहे तर. मराठी संस्कृती ताई यांचं चॅनल आहे बघा, सखाराम दाते कॉमेडी व्हिडिओ करून, तुम्ही त्यांच्या चॅनलवर एखादी कमेंट करा, ते तुम्हाला सपोर्ट करतील. छान असतात त्यांचे पण व्हिडिओ, नवीनच आहे ते पण आपल्यासारखे. आळे फाटा, राजू दादा सांगतात आळे फाटा प्ले गेम. सर्व ताई दादा मी काही सर्व ताई दादांनी या, काही प्रॉब्लेम नाही. हो बघा अनिल दादा बोलतो सर्व ताई दादांनी या, काही प्रॉब्लेम नाही. येऊया आपण, यूट्यूबवर झालो तर भेटूया एकत्र सर्व. <laughs> आरती पवार नक्कीच येऊ दादा. आरती ताई तुमचं गाव कुठलं आहे? सविता ताई आणि दाजी तुम्ही पण या. हो हो येऊ आम्ही पण. आरती ताई तुम्ही कुठून बोलताय? विसरले मी गाव तुमचं. ते पण एक आठवड्यासाठी येऊ दादा. हो ते पण एक आठवड्यासाठी येणार आरती ताई. काय पण प्रताप. सविता ताई जय शिवराय. जय शिवराय. राजेश दादा स्वागत आहे तुमचं. ताई मी हैदराबादला राहते. हो का ताई, छान मस्त. येऊ आम्ही हैदराबादला कधीतरी. स्वागत आहे तुमचं राजेश दादा. खूप दिवसाने तुम्ही भेटलात, येत नाही लाईव्हवरती वगैरे, कमेंट बिमेंट काय नाही. अनिल दादा तुमच्या जोडीने व्हिडिओ टाका वहिनीचा तुमचा. प्लेगेम दादा मी एक महिन्यासाठी या. आरती ताई, आरती ताई या नक्की ताई. हो नक्कीच. आरती ताई जय शिवराय. जय शिवराय बोलतात काय पण प्रताप दादा. जय शिवराय. मदर इंडिया ताई हाय, स्वागत आहे तुमचं. माझं पण चॅनल लाईव्ह माझं पण चॅनल लाईव्ह असते तर या सगळेजण. आपली मराठी संस्कृती ताई लाईव्ह येणार कधी घेताय ताई, क किती वाजता असते? जय शिवराय प्रताप दादा. आरती पवार बोलतात. सॉरी आरती ताई, ते चॅनलचं नाव समजून घ्या, चॅनलचं नाव घेते तर.
लेखम दादा, ज्योतिताई माझी ताई ताई ताई. मदर इंडिया ताई जय शिवराय. प्रीतीताई तुम्हाला काय पण प्रताप दादा जय शिवराय बोलतात. सर्वांना सपोर्ट करा हो. आणि ज्यांनी केला नसेल कोणी तर स्क्रीनशॉट काढून घ्या, या आय डीवरती सपो कमेंट करा आणि एकमेकांना सपोर्ट करा. राजू दादा बाय बाय सर्वांना. बाय बाय राजू दादा, चालेल. मदर इंडिया ताई तुम्हाला राजेश दादा काय पण प्रताप दादा जय शिवराय बोलतात. आपली मराठी संस्कृती सुजाताताई तुम्ही किती वाजता घेणार आहे लाईव्ह सांगा. प्रताप दादा नमस्कार. आरती पवार बाय. राजू दादा बाय बाय. राजू दादा आता मी ताईचे नाव पण विस विसरायला लागलो. हो होते कधी कधी अनिल दादा, काय नाही. त्यांचं नाव प्रीतीताई आहे, तुम्ही स्वातीताई काहीतरी बोललात वाटतं, ज्योतिताई बोललात. प्रीतीताई हो, मदर इंडिया ताईचं नाव प्रीतीताई आहे आणि प्रताप दादाचं नाव राकेश आहे. मदर इंडिया ताई माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट का रिटर्न करतो, तुमचं चॅनल सर्च होत नाही. चला एकविरेच्या जत्राला सवाई.